स्वाध्याय इयत्ता दहावी, विषय राज्यशास्त्र, धडा तिसरा, राजकीय पक्ष. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक. राजकीय सल्ला प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना डॅश म्हटले जाते. अ. सरकार, ब. समाज, क. राजकीय पक्ष, ड. सामाजिक संस्था. उत्तर राजकीय पक्ष. दोन. नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष डॅश या राज्यात आहे. अ. ओडिशा, ब. आसाम, क. बिहार, ड. जम्मू काश्मीर. उत्तर जम्मू आणि काश्मीर. तीन. जस्टिस पार्टी या ब्राह्मणेतर चळवळीचे रूपांतर डॅश या राजकीय पक्षात झाले. अ. आसाम गण परिषद, ब. शिवसेना, क. द्रविड मुनेत्र कळघम, ड. जम्मू आणि काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स. उत्तर द्रविड मुनेत्र कळघम. प्रश्न दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. एक. राजकीय पक्ष शासन व जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. उत्तर हे विधान बरोबर आहे, कारण एक. राजकीय पक्ष जनतेच्या मागण्या आणि गाऱ्हाणी शासनापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करतात. दोन. शासन पक्षांमार्फत आपल्या धोरणांची, योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवून त्यांचा या कार्यक्रमांना पाठिंबा मिळवतात. तीन. या धोरणांवरील जनतेच्या प्रतिक्रिया सरकारला सांगण्याचे कामही राजकीय पक्षच करतात. अशा रीतीने राजकीय पक्ष शासन व जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. दोन. राजकीय पक्ष या सामाजिक संघटनाच असतात. उत्तर हे विधान बरोबर आहे, कारण एक. समाजातील काही व्यक्ती एकत्र येऊन राजकीय पक्ष स्थापन करतात, म्हणजेच राजकीय पक्ष हे समाजाचेच अविभाज्य घटक असतात. दोन. जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न राजकीय पक्ष करीत असतात. तीन. त्या त्या समाजाची भूमिका, विचारसरणी घेऊन राजकीय पक्ष समाजात कार्य करीत असतात, म्हणून राजकीय पक्ष हे एक प्रकारे सामाजिक संघटनाच असतात.
तीन. आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते. उत्तर, हे विधान चूक आहे. कारण एक. एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीनंतर कोणत्याही पक्षाला बहुमत न मिळाल्याने आघाडी सरकारे केंद्रात व राज्यात अधिकारावर आली. दोन. पक्षांचा आपापला कार्यक्रम बाजूस ठेवून समान कार्यक्रमावर, भूमिकेवर एकत्र येऊन हे पक्ष सरकार चालवू लागले. तीन. एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या जनता पक्षाचा प्रयोग फसल्यानंतर आता केंद्र व राज्य पातळीवर आघाडी शासन चांगल्या प्रकारे काम करीत आहेत, म्हणून आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते हा समज खोटा ठरला आहे. चार. शिरोमणी अकाली दल हा राष्ट्रीय पक्ष आहे. उत्तर, हे विधान चूक आहे. कारण एक. भारतीय निवडणूक आयोग राजकीय पक्षांच्या मान्यतेचे निकष निश्चित करून राष्ट्रीय वा प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता देत असतो. दोन. संसद आणि विधिमंडळात मिळवलेल्या जागा आणि निवडणुकीत मिळालेल्या मतांची टक्केवारी यांचा या अटीत समावेश असतो. तीन. शिरोमणी अकाली दल हा राष्ट्रीय पक्ष म्हणून निश्चित केलेल्या अटीत बसत नाही. तो पंजाब राज्यापुरता मर्यादित व प्रभावी असल्याने या पक्षाला राष्ट्रीय नव्हे तर प्रादेशिक पक्ष म्हणून आयोगाने मान्यता दिलेली आहे. प्रश्न तिसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक. प्रादेशिकता. उत्तर, एक. भारतात विविध भाषा बोलणारे, विविध परंपरा आणि संस्कृती असणारे लोक राहतात. दोन. भौगोलिक विविधतेबरोबरच साहित्य, शिक्षण, इतिहास, चळवळी याबाबतही भारतात विविधता आढळते. तीन. प्रत्येकालाच आपली भाषा, परंपरा, संस्कृती यांच्याविषयी आत्मीयता वाटते. या आत्मीयतेतूनच वरील सर्वांबाबत अस्मिता निर्माण होते. चार. आपल्या भाषेच्या प्रदेशाच्या विकासाला लोक प्राधान्य देऊ लागतात. यालाच प्रादेशिकता असे म्हणतात. दोन. राष्ट्रीय पक्ष. उत्तर, राष्ट्रीय पातळीवर कार्यरत असणाऱ्या पक्षांना राष्ट्रीय पक्ष असे म्हणतात. राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळण्यासाठी निवडणूक आयोगाने पुढील निकष ठरवले आहेत. एक. किमान चार राज्यांमध्ये शेवटच्या लोकसभा निवडणुकीत किंवा विधानसभेच्या निवडणुकीत किमान सहा टक्के मत मिळणे आवश्यक किंवा किमान चार सभासद लोकसभेत निवडून येणे आवश्यक आहे किंवा दोन. आधीच्या लोकसभेच्या निवडणुकीत किमान तीन राज्यांमध्ये मिळून लोकसभेच्या एकूण जागांपैकी दोन टक्के जागा निवडून येणे आवश्यक. किंवा तीन. किमान चार राज्यांमध्ये राज्य पातळीवरील पक्ष म्हणून मान्यता मिळणे आवश्यक आहे. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर, राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. एक. निवडणुकांच्या माध्यमातून सत्ता प्राप्त करणे हे राजकीय पक्षांचे मुख्य उद्दिष्ट असते. दोन. प्रत्येक राजकीय पक्षाची विशिष्ट विचारसरणी व धोरण असते. तीन. आपल्या विचारसरणीप्रमाणे प्रत्येक पक्ष आपल्या कार्यक्रमांची अंमलबजावणी करीत असतो. चार. निवडणुकीत बहुमत मिळवणारा पक्ष सत्ताधारी बनतो, तर अल्पमतातील पक्ष विरोधी पक्ष म्हणून कार्य करतात. पाच. राजकीय पक्ष सरकार व जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करून जनमताचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करतात. दोन. भारतातील पक्षपद्धतीच्या स्वरूपात काय बदल झाला आहे? उत्तर, भारतातील पक्षपद्धतीच्या स्वरूपात पुढील बदल झाले. एक. स्वातंत्र्योत्तर काळात केंद्रात व राज्यात काँग्रेस हा एकच प्रबळ पक्ष होता. दोन. एकोणीसशे सत्त्याहत्तर साली सर्वात महत्त्वाचे विरोधी पक्ष एकत्र येऊन त्यांनी काँग्रेसला आव्हान देऊन पराभूत केले. त्यामुळे एक प्रबळ पक्ष पद्धतीऐवजी द्विपक्ष पद्धतीला महत्त्व आले. तीन. एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकाच पक्षाचे सरकार ही बाब संपुष्टात येऊन आघाडी सरकारे अधिकारावर आली. चार. प्रादेशिक पक्षांना केंद्रात महत्त्व येऊन आघाडी सरकारे स्थिरावली.